निवडणुकीमध्ये मतदान केल्यावर तुमच्या डाव्या हाताच्या तर्जनीवर शाई लावली जाते. तुम्ही मतदान केलं आहे याचा पुरावा म्हणजे बोटावर लावलेली ही शाई. यामुळे एक व्यक्ती एकदाच मतदान करत आहे हे सुनिश्चित केलं जातं. म्हणजेच एक व्यक्ती दुसऱ्यांदा मत देऊ शकत नाही, कारण ही शाई अशी असते जिचा डाग लगेचच पुसता येत नाही. सुरुवातीला ही जांभळी असते आणि नंतर काळी पडते. ही शाई इंडेलिबल इंक म्हणून ओळखली जाते. ही शाई केवळ भारतातच वापरली जात नाही तर जगातील इतर देशातही मतदानानंतर शाईने खून करणं बंधनकारक आहे. विशेष म्हणजे जगातील बहुतांश देशांमध्ये ही शाई भारतातूनच जाते. याविषयीची सविस्तर माहिती जाणून घेऊया आजच्या विषय खासमध्ये. नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत आणि आपण पाहताय आपल्या हक्काचं मराठी यूट्यूब चॅनल विषय खास. मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती आहे का की ही शाई कुठे आणि कोण बनवतं? तर मित्रांनो, जगभरातले अनेक देश भारतातूनच ही शाई घेतात. तर मग आपल्या इथे ही शाई नेमकी कुठे बनवली जाते? ही शाई भारतामध्ये दोन ठिकाणी बनते. एक हैदराबादमधल्या रायडू लॅबोरेटरीमध्ये आणि दुसरे म्हैसूरमधील Mysore paints and varnish limited कंपनीमध्ये. Mysore paints and varnish limited कंपनीने बनवलेली शाई निवडणूक आयोग देशातील बहुतांशी निवडणुकींसाठी वापरतो. रायडू लॅबोरेटरीमध्ये बनवलेली शाई जगातील दुसऱ्या देशांमध्ये वापरली जाते. जगातील जवळपास 90 देशांमध्ये या शाईचा वापर होतो. त्यापैकी 30 देशांमध्ये म्हैसूर पेंट्स आणि वॉर्निश लिमिटेड शाई पाठवते. सुरुवातीला ही शाई छोट्या बाटल्यांमध्ये भरून निर्यात केली जायची. रायडू लॅबोरेटरीचे CEO Shashank Rayudu यांच्या मते आता तंत्रज्ञान बदललं आहे. 2014 नंतर या पुसल्या न जाणाऱ्या शाईने बनवलेले मार्करच निर्यात केले जाऊ लागले आहेत. या शाईचा उपयोग हा पल्स पोलिओ कार्यक्रमातही केला जातो. ज्या मुलांना पोलिओची लस दिली जाते त्यांच्या बोटावरही या शाईने खून केली जाते. तर मित्रांनो, ही इंडिलेबल इंक कशी काम करते? मतदान केल्यानंतर जांभळ्या रंगाची ही शाई तुमच्या डाव्या हाताच्या तर्जनीवर लावली जाते. या शाईमध्ये सिल्वर नायट्रेट केमिकलचं प्रमाण 8 ते 10% असतं. जेव्हा निवडणूक अधिकारी बोटावर ही शाई लावतो तेव्हा आपल्या शरीरातील मिठासोबत प्रक्रिया होऊन सिल्व्हर क्लोराईड बनतं. सिल्व्हर क्लोराईड पाण्यात विरघळत नाही. आपल्या त्वचेवर त्याची खूण राहते. बोटावर लावल्यानंतर अगदी सेकंदातच त्याची खूण उमटते आणि 40 सेकंदामध्ये ती पूर्णपणे सुकते. विशेष म्हणजे पाण्याच्या संपर्कात आल्यानंतर तिचा रंग काळा होतो. तुम्ही कितीही साबण, पावडर किंवा तेल लावा, हा डाग निघत नाही. किमान 72 तास तरी त्वचेवरून या शाईचा डाग काढता येत नाही.
तर मित्रांनो, अशी ही इंडिलेबल इंक मतदानासाठी केव्हापासून वापरली जाते? तर मित्रांनो, या शाईचा वापर 1960च्या दशकापासून होत आहे. निवडणूक आयोग प्रत्येक निवडणुकीत लाखो बाटल्या शाईची ऑर्डर देतो. निवडणूक आयोगाने दिलेल्या माहितीनुसार 2014च्या लोकसभा निवडणुकीदरम्यान शाईच्या 21 लाख बाटल्यांची ऑर्डर देण्यात आली होती. 2019च्या लोकसभा निवडणुकादरम्यान ही संख्या वाढली आणि ती 26 लाखांपर्यंत पोहोचली. तसेच मित्रांनो, मार्च 2015मध्ये निवडणूक आयोगाने प्रसिद्ध केलेल्या एका आदेशानुसार शाई डाव्या हाताच्या तर्जनीच्या नखापासून बोटाच्या पहिल्या पेरावर ब्रशने लावली जाते. ज्या ब्रशने ही शाई लावली जाते त्या ब्रशचं उत्पादनही म्हैसूर पेंट्स अँड वॉर्निश लिमिटेडच करतो. मतदान अधिकारी EVM control युनिटचे प्रभारी असतात. कंट्रोल बॅलेटचं बटन दाबण्याआधी मतदाराच्या बोटावर शाईची खूण पूर्णपणे लावण्यात आली आहे की नाही याची खातरजमा करणं हे त्यांचं काम असतं. मतदाराच्या बोटावर जर आधीच्या शाईची खूण असेल तर मग शाई कुठे लावायची असाही एक प्रश्न विचारला जातो. या प्रश्नाचं उत्तर निवडणूक आयोगाने राज्याच्या मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांनी मार्च 2021मध्ये लिहिलेल्या एका पत्रात दिलं आहे. आयोगानं या पत्रात लिहिलं आहे, डाव्या हाताच्या तर्जनीवर जर आधीच्या निवडणुकीची शाई असेल आणि त्याची खूण दिसत असेल तर शाई डाव्या हाताच्या तर्जनीऐवजी मध्यमा किंवा मधल्या बोटावर लावली जावी. जर मधल्या बोटावर ही शाई असेल तर अनामिकेवर शाई लावली जावी. आता होत असलेल्या निवडणुका आणि आधी झालेली निवडणूक यामध्ये 2 महिन्यांपेक्षा अधिक अंतर नसावं असं आयोगाचं म्हणणं आहे. तर मित्रांनो, मतदानानंतर बोटावर लावली जाणारी शाई पुसली का जात नाही व ती कशी बनवली जाते याबद्दलची माहिती आपल्याला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा व अशाच माहितीपूर्ण व्हिडिओचे अपडेट मिळवण्यासाठी विषय खासला नक्की सबस्क्राईब करा.